सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या सुमारे अकरा पॉईंट चोवीस कोटी आहे. भारतातील लोकसंख्येत प्रथम क्रमांक उत्तर प्रदेश एकोणीस पॉईंट शहाण्णव कोटी, दुसरा क्रमांक महाराष्ट्र व तिसरा क्रमांक बिहार दहा पॉईंट एक्केचाळीस कोटी या राज्याचा लागतो. एक. महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बारा लिंग गुणोत्तर आठशे एक रिकाम्या जागा जिल्ह्यात आहे. एक गडचिरोली, दोन जालना, तीन अकोला, चार बीड. बरोबर उत्तर चार बीड. दोन. भोर या शहरात महिलांची संख्या किती आहे? एक तेरा हजार, दोन बारा हजार, तीन अकरा हजार, चार तेवीस हजार. बरोबर उत्तर दोन बारा हजार. तीन. कोणत्या शहरात महिलांची संख्या सर्वात कमी आहे? एक भोस, दोन म्हसवड, तीन कोरेगाव, चार मेढा. बरोबर उत्तर चार मेढा. चार. मेढा या शहरात महिलांची टक्केवारी किती आहे? एक पंच्याऐंशी, दोन पस्तीस, तीन पंधरा, चार पंचवीस. बरोबर उत्तर तीन पंधरा. पाच. महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणती आदिवासी जमात दिसून येते? एक माडिया गोंड, दोन रामोशी, तीन होलार, चार पारधी. बरोबर उत्तर एक माडिया गोंड. सहा. रिकामी जागा ही आदिवासी जमात मेळघाट डोंगरामध्ये बहुसंख्येने राहते. एक भिल्ल, दोन वारली, तीन कोरकू, चार गोंड.
बरोबर उत्तर तीन कोरकू. सात. महाराष्ट्रातील शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या सर्वाधिक मागासलेला विभाग कोणता? एक कोकण, दोन विदर्भ, तीन मराठवाडा, चार पश्चिम महाराष्ट्र. बरोबर उत्तर तीन मराठवाडा. आठ. दोन हजार एक जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येची घनता खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? एक महाराष्ट्र, दोन बिहार, तीन पश्चिम बंगाल, चार उत्तर प्रदेश.
बरोबर उत्तर तीन पश्चिम बंगाल.
नऊ. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? एक वाशिम, दोन हिंगोली, तीन गडचिरोली, चार सिंधुदुर्ग.
बरोबर उत्तर चार सिंधुदुर्ग.
दहा. महाराष्ट्र राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता? एक ठाणे, दोन नागपूर, तीन यवतमाळ, चार गडचिरोली. बरोबर उत्तर चार गडचिरोली. अकरा. महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? एक मुंबई, दोन मुंबई उपनगर, तीन ठाणे, चार पुणे. बरोबर उत्तर दोन मुंबई उपनगर. बारा. नगर जिल्ह्यास लागून किती जिल्ह्याची सीमा आहे? एक पाच, दोन सहा, तीन आठ, चार सात. बरोबर उत्तर चार सात.
तेरा. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचा जनगणना दोन हजार अकरा टक्केवारीनुसार शेवटून चौथा जिल्हा कोणता? एक चंद्रपूर, दोन भंडारा, तीन कोल्हापूर, चार सिंधुदुर्ग.
बरोबर उत्तर चार, सिंधुदुर्ग. चौदा. रिकामी जागा वयोगटातील लोकांचा समावेश कार्यकारी लोकसंख्येत होतो. एक झिरो ते चौदा, दोन चौदा ते साठ, तीन पंधरा ते साठ, चार पंधरा ते एकोणसाठ. बरोबर उत्तर चार, पंधरा ते एकोणसाठ. पंधरा. दोन हजार अकरा या जनगणनेनुसार ह्या महानगरपालिकेची लोकसंख्या तुलनेत जास्त होती. एक नाशिक, दोन ठाणे, तीन नागपूर, चार पुणे. बरोबर उत्तर चार, पुणे. सोळा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या सुमारे रिकामी जागा होती. एक एकशे एक कोटी, दोन एकशे एकावन्न कोटी, तीन एकशे एकवीस कोटी, चार दोनशे एक कोटी. बरोबर उत्तर तीन, एकशे एकवीस कोटी. सतरा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नागपूर जिल्ह्याचे साक्षरतेचे प्रमाण किती होते? एक ब्याऐंशी टक्के, दोन ब्याऐंशी पॉईंट पाच टक्के, तीन चौऱ्याऐंशी पॉईंट तीन टक्के, चार एकोणनव्वद पॉईंट नऊ टक्के. बरोबर उत्तर चार, एकोणनव्वद पॉईंट नऊ टक्के.